वाल्मिक कराडपर्यंत तपास का पोहोचत नाही? कटाचा सूत्रधार का बदलतोय? विष्णू चाटेनं गेम फिरवला. सुदर्शन घुले टोळीचा प्रमुख आणि खुनाच्या गुन्ह्यातील कट रचणारा मुख्य आरोपी आहे असं एसआयटीनं कोर्टाला सांगितलंय. त्यामुळे टोळीचा प्रमुख हा केवळ विष्णू चाटेचा मोबाईल मिळत नाही म्हणून बदलला का, असा प्रश्न उपस्थित होतोय. संतोष देशमुख खून प्रकरणात चोहो बाजूनी वाल्मिक कराडवर संशयाची सुई असताना या प्रकरणात तो दोषी आढळतो की नाही हाच प्रश्न आहे. त्याचं कारण एसआयटीने तपास करून जे मुद्दे कोर्टासमोर मांडलेत त्यावरून विष्णू चाटेनं गेम फिरवल्याचं दिसून येत आहे. कारण एसआयटीचा तपास चाटेच्या मोबाईलवरच येऊन अडकलाय. संतोष देशमुख खून प्रकरणातील आरोपी सुदर्शन घुले न्यायालयीन कोठडीमध्ये होता, परंतु एसआयटीनं अधिकच्या चौकशीसाठी त्याची पोलीस कोठडी मागवून घेतली आहे. तसा अर्ज सोमवार दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी कोर्टाकडे करण्यात आलेला होता. कोर्टाने तो अर्ज मंजूर केला. त्यामुळे शुक्रवार दिनांक एकतीस जानेवारीपर्यंत सुदर्शन घुले पोलीस कोठडीमध्ये असेल. कशासाठी मागितली पोलीस कोठडी? ज्या स्कॉर्पिओमध्ये मयत सरपंच देशमुख यांचं अपहरण झालं त्या स्कॉर्पिओमध्ये पोलिसांना दोन मोबाईल सापडले होते. त्यापैकी एका मोबाईलचा डेटा फॉरेन्सिक विभागानं रिकव्हर केलाय. त्याच्याशी संबंधित चौकशी सुदर्शन घुलेकडे करायची आहे. तसेच दुसऱ्या मोबाईलचं लॉक उघडत नसल्यानं ते उघडण्यासाठी सुदर्शन घुलेची मदत एसआयटीला हवी आहे. त्यासाठी कोठडी मागण्यात आली होती. मकोका कोर्टानं एसआयटीची ही मागणी मंजूर केली आहे. रिमांड कॉपीमध्ये नेमकं काय? आरोपीच्या म्हणजेच सुदर्शन घुले याच्या मोबाईलमधून फॉरेन्सिक विभागानं डेटा रिकव्हर केलाय. त्या संबंधीनं तपास करायचा आहे. आरोपीचा एक मोबाईल लॉक आहे, तो ओपन होत नाही. त्या मोबाईलचं लॉक ओपन करणं आवश्यक आहे. सुदर्शन घुले हा टोळी प्रमुख म्हणून काम करत असल्यानं त्याची चौकशी करणं गरजेचं आहे. सुदर्शन घुलेवर नऊ गुन्हे दाखल आहेत. या गुन्ह्याची एकत्रित चौकशी करायची आहे. सुदर्शन घुले हा टोळी प्रमुख असल्यानं त्याच्या सांगण्याप्रमाणे इतर आरोपींनी गुन्हेगारी कट रचून गुन्हे केल्याचं तपासात निष्पन्न होत आहे. त्याचा सखोल तपास बाकी आहे. विष्णू चाटेचा मोबाईल कुठे आहे? यापूर्वी एसआयटीच्या तपासामध्ये विष्णू चाटे हाच खुनाचा आणि कटाचा मुख्य सूत्रधार असल्याचं बोललं बोललं गेलं होतं. पोलिसांनी तसं कोर्टासमोर मांडलं होतं. परंतु आता सुदर्शन घुले टोळीचा प्रमुख आणि खुनाच्या गुन्ह्यातील कट रचणारा मुख्य आरोपी आहे असं एसआयटीने कोर्टाला सांगितलंय. त्यामुळं टोळीचा प्रमुख हा केवळ विष्णू चाटेचा मोबाईल मिळत नाही म्हणून बदलला का, असा प्रश्न उपस्थित होतोय. विष्णू चाटे हा तपासामध्ये सहकार्य करत नाही, त्याचा मोबाईल सापडत नाही हे पोलिसांनी आधीच कोर्टाला सांगितलंय. त्यामुळे घाबरून पुरावा नष्ट केल्याप्रकरणी विष्णू चाटेवर किरकोळ गुन्हा दाखल केलाय. पुरावा नष्ट केल्या प्रकरणात चाटेवरही ठोस कारवाई होणार नाही आणि त्याच्या मोबाईलवरून वाल्मिक कराडला फोन लावलेला असल्याचंही सिद्ध होत नाहीये. म्हणूनच वाल्मिक कराडपर्यंत पोहोचण्याच्या वाटा धुसर होत आहेत का, असा प्रश्न निर्माण होतोय. अर्थात एसआयटीच्या तपासामध्ये आणखी नवीन मुद्दे येतील यात वाद नाही. सुनील शिंदेच्या मोबाईल रेकॉर्डिंगचं काय? ज्यांच्या मोबाईलवर विष्णू चाटेनं फोन केला आणि वाल्मिक कराड बोलतील असं सांगितलं ते आवादा कंपनीचे प्रकल्प अधिकारी सुनील शिंदे यांच्या मोबाईलचं कॉल रेकॉर्डिंग मिळाल्याचं एसआयटीनं आधीच कोर्टाला सांगितलंय.
त्यामुळे विष्णू चाटीच्या हरवलेल्या मोबाईलवरून खरंच तपास अडतोय का, असा प्रश्न उपस्थित होतोय. एखादा आरोपी तपासामध्ये सहकार्य करत नाही किंवा त्याचा मोबाईल पोलिसांना सापडत नाही, हे मुद्देच मुळात प्रश्न निर्माण करणारे आहेत.